नफा आणि तोटा ह्या घटकातला उच्च काठिण्य पातळीचे प्रश्न आपण आता सोडून घेणार आहोत. त्यातला पहिला प्रश्न आहे, प्रत्येकी चारशे खरेदी किंमत असणारे चाळीस शर्ट, म्हणजे प्रत्येकी एका शर्टची किंमत चारशे, असे चाळीस शर्टची किंमत येईल सोळा हजार रुपये. हं. किती किमतीस विकावे म्हणजेच होणारा नफा वीस शर्टाच्या किमती एवढा असेल. तर एका शर्टची विक्री किंमत आपण धरूया, एका शर्ट तर एक्स मानूया किती, मग चाळीस शर्ट आहेत, चाळीस शर्टची विक्री किंमत येईल चाळीस एक्स आणि नफा जो होतो तो वीस वीस शर्टाच्या विक्री किंमत एवढा होतो. म्हणजे वीस शर्ट, एका शर्टाची विक्री किंमत आहे एक्स आणि नफा आहे मग वीस एक्स आणि ही आहे विक्री किंमत, चाळीस शर्टाची विक्री किंमत. तर आता या ठिकाणी आपल्याला दिलेलं आहे, हां, आता नफा बरोबर नफा आपल्याला आहे वीस एक्स बरोबर विक्री चाळीस एक्स वजा खरेदी किंमत ही सोळा हजार रुपये, सोळा हजार. त्यानंतर चाळीस एक्स वजा वीस एक्स बरोबर सोळा हजार, कारण की हा वजा आहे तो इकडं आता अधिक होईल आणि हा व अधिक होता तो इकडं काय होईल, वजा होईल. मग ती या पद्धतीने लिहिलं आणि यांची वजाबाकी केली, वीस एक्स बरोबर सोळा हजार, एकची किंमत काढली, हा वीस इकडं गुणिले होता भागिले गेला, बे एक शून्यशी शून्य गेला, बे एक बे बे आठ सोळा, उत्तर आलं आठशे, हे दोन शून्य, उत्तर आलं आठशे. म्हणजे एकची किंमत किती निघाली आठशे, म्हणजे एका शर्टची किंमत आहे आठशे. पर्याय क्रमांक आहे डी. इम्राहिमने पाचशे अंडी सहाशे रुपये प्रति शंभर या दराने खरेदी केली. पाचशे अंडी, शंभर अंडे सहाशे प्रमाणे, म्हणजे पाचशे अंडी कितीला मग, म्हणजे सहाशे गुणिले पाच, सहाशे गुणिले पाच, तीन हजार रुपयाला अंडी खरेदी केली, म्हणजे विखकी किती तीन हजार रुपयाला. एकूण अंडी होते पाचशे, त्यातले वाहतुकीदरम्यान पन्नास अंडी फुटली, म्हणजे उरले किती साडेचारशे अंडी उरली. त्याने प्रति डझन कोणत्या भावाने विकावेत, म्हणजे त्याला सहाशे रुपये नफा मिळेल, सहाशे रुपये नफा मिळेल. खरेदी किंमत आहे तीन हजार, मग नफा सहाशे रुपये मग नफा मिळून त्याला ते अंडे कितीला विकावे लागतील, तर तीन हजार प्लस सहाशे म्हणजे तीन हजार सहाशे, तीन हजार सहाशे रुपयाला त्याला ते विकावे लागतील. एकूण अंडी किती आहेत चारशे पन्नास. मग आता खरेदी विक्री किंमत ही ठेवावं लागेल, तेव्हाच त्याला सहाशे रुपये नफा मिळेल, अन्यथा मिळणार नाही. बघा मग तीन हजार सहाशे भागिले चारशे पन्नास म्हणजे एका अंड्याची आपल्याला किंमत काढायची पहिले, एका अंड्याची. मग हा शून्य गेला, हा शून्य गेला, नवा पाच नवा पाचा पंचेचाळीस, नऊ चौक छत्तीस, शून्य म्हणजे चाळीस उरला. पाच एक पाच, पाच आठ चाळीस. एका अंड्याची किंमत निघाली आठ रुपये. एका अंड्याची किंमत किती निघाली? आठ रुपये. हम्म. आपल्याला विचारलं काय तर त्याने प्रति डझन, प्रति डझन म्हणजे एका डझनामध्ये किती वस्तू असतात? किती असतात? किती? बारा. मग एक अंडी आठ रुपयाला, तर बारा अंडी किती? बारा गुणिले आठ, बारा आठ, बारा आठ शहाण्णव, शहाण्णव रुपये डझनप्रमाणे त्याने ते अंडे विकले विकले तरच त्याला सहाशे रुपये नफा होईल. म्हणून पर्याय आहे ए. हिमांशूने दहा दूरचित्रवाणी संच प्रत्येकी बारा हजार प्रमाणे खरेदी केले. म्हणजे दहा दूरचित्रवाणी संच म्हणजे ते एकूण किंमत किती? दहा गुणिले बारा हजार, म्हणजे एक लाख वीस हजार ही झाली खरेदी किंमत. काय खकी. त्यानंतर त्याने काही हमाली वाहतूक खर्च केला, तो किती केला आपल्याला माहिती आहे का? नाही. आपण म्हणूया हमाली आणि वाहतूक खर्च समजा एक्स. हां, हमाली वाहतूक खर्च किती मानला? एक्स. मग खरेदी किंमत किती? तर एक लाख वीस हजार अधिक एक्स ही झाली खरेदी किंमत. ही खरी खरेदी किंमत झाली. त्यानंतर त्याने प्रत्येकी चौदा हजार पाचशे प्रमाणे विकले. चौदा हजार पाचशे म्हणजे किती संच होते? दहा. म्हणजे दहा गुणिले चौदा हजार पाचशे म्हणजेच एक लाख पंचेचाळीस हजार ही झाली विक्री किंमत. ही काय झाली? विक्री किंमत. आणि याच्यामध्ये नफा किती झाला त्याला? वीस हजाराचा नफा झाला आहे वीस हजार, म्हणजे नफा बरोबर वीस हजार. आता नफ्याचं सूत्र आहे नफा बरोबर, मग मी डायरेक्ट वीस हजार लिहितो इथं, वीस हजार नफा, विक्री किंमत आहे एक लाख पंचेचाळीस हजार वजा वजा कंसात टाकतो खरेदी किंमत एक लाख वीस हजार अधिक एक्स, अधिक एक्स. या पद्धतीने आपण सोडवलं बघा. त्यानंतर एक लाख पंचेचाळीस हजार एक लाख वीस हजार हां यांची वजाबाकी केली. हा वजा आहे, वजा इथं पण वजा एक्स होऊन जाईल, वजा एक्स होऊन जाईल. त्यानंतर यांची बेरीज केली, यांची वजाबाकी केली, वजाबाकी येईल किती? पंचवीस हजार. हां पंचवीस हजार एक्स वजा एक्स, कारण की वजा गुणिले अधिक बरोबर वजा, वजा गुणिले इथं अधिक होता तो वजा वजा चिन्ह कन्वर्ट झाला. मग या पद्धतीने त्यानंतर नफा आहे वीस हजार. आता मी हा वजा एक्स आहे ना तो इकडं पाठवतो, वजा एक्स इकडे पाठवला तो वजाचा काय झाला अधिक एक्स होईल, आणि हा वजा आता सॉरी अधिक वीस हजार आहे तो इकडे पाठवला वजा वीस हजार होईल. या दोघांची वजाबाकी केली तर एकची किंमत निघेल पाच हजार.
किती निघेल? पाच हजार. एकची किंमत निघाली तुमची पाच हजार. बघा इथं फक्त समीकरण सोडवण्याचा खेळ आहे आणि हे आता तुम्हाला सराव झालाच पाहिजे, त्यामुळे तुम्ही या पद्धतीने व्यवस्थित सोडवायचं. वजाचं अधिक, अधिकचं वजा, गुणाकारचं भागाकार, भागाकारचं गुणाकार, ह्या कायमस्वरूपी लक्षात ठेवायचं. तुम्हाला सतत ह्या गोष्टी कराव्या लागणार आहे. ठीक आहे, म्हणजे पर्याय क्रमांक आहे ए. बघा दिनेशने प्रति क्विंटल प्रति क्विंटल चार हजार या दराने एक क्विंटल कांदे खरेदी केले. प्रति क्विंटल एक क्विंटल म्हणजे शंभर किलो, शंभर किलो कांदे किती? चार हजार रुपयाला खरेदी केले. मग त्याने छत्तीस रुपये प्रति किलोग्रॅम, म्हणजे एका किलोला छत्तीस रुपये, एक के जीला छत्तीस रुपये प्रमाणे, मग शंभर के जी विकायला त्याला छत्तीस गुणिले शंभर म्हणजे तीन हजार सहाशे. किती? तीन हजार सहाशे. म्हणजे इथं शंभर के जी कांदे चार हजार रुपयाला किलो आणि शंभर किलो कांदे विक छत्तीसशे रुपयाला विकले. किती? छत्तीसशे रुपयाला विकले. इथं खरेदी किंमत चार हजार होती, इथं विक्री किंमत किती आहे? छत्तीसशे. म्हणजे या ठिकाणी दिस प्रत्यक्ष पाहता क्षणी तोटा झालेला आहे. हां, तोटा झालेला आहे. आणि किती तोटा झाला आहे यांच्या दोघांना फरक, तर चारशे रुपये तोटा झालेला आहे. चारशे रुपये. पर्याय क्रमांक आहे बी. बघा सुनंदाने घाऊक कापड बाजारातून पन्नास साड्या वीस हजार रुपयाला खरेदी केल्या. पन्नास साड्या वीस हजार रुपयाला, ही काय आहे त्याची खरेदी किंमत. तर तिने सर्व साड्या प्रत्येकी चारशे पंच्याहत्तर याप्रमाणे विकल्या. म्हणजे प्रत्येकी एका साडीला चारशे पंच्याहत्तर, म्हणजे पन्नास साड्या कितीला विकल्या तर तेवीस हजार सातशे पन्नास. यांचा गुणाकार केला तर तेवीस हजार सातशे पन्नास ही झाली विक्री किंमत. मग तिला या व्यवहारात विक्री जास्त आहे खरेदीपेक्षा, म्हणजे नफाच झालेला आहे. पण नफा किती झाला तर ह्या दोघांची वजाबाकी केली, हां विक्री वजा खकी ह्या वजाबाकी केली तर तीन हजार सातशे पन्नास एवढा नफा झालेला आहे. पर्याय क्रमांक आहे सी. बघा दोन ठिकाणी तोटा किंवा नफा सेम आहेत, आकडे सेम आहेत, तीन हजार सातशे पन्नास तीन हजार सातशे पन्नास, पण तोटा झालेला आहे. पण आता इथं तोटा झाला आहे का तर नाही, नफा झालेला आहे. म्हणून ह्या शब्दाकडे सुद्धा तुमचं लक्ष बारकाईने द्यायचं आहे. अशा पद्धतीने उच्च काठिण्य पातळीचे सगळे प्रश्न आपण समजून घेतले. हां, आपल्याला समजले असतीलच, हं, नसेल समजलं तरी पुढच्या टायमाला तुम्ही याच्यावर शंका उपस्थित करू शकता. धन्यवाद.